पारनेर तालुक्यात सकल मराठा समाजाच्या वतीने मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या जाहीर सभेचे आयोजन केले होते यावेळी मराठा समाजाने जरांगे यांचे जेसीबीच्या सहाय्याने फुले उधळत शंभर फुटी हाराने जंगी स्वागत केले यावेळी बोलताना मनोज जरांगे म्हणाले आता जर मराठा समाजाच्या विरोधात बोललात तर त्याला वाजवलाच समजा यावेळी जरांगे पाटील यांनी सरकारवरही जोरदार हल्ला चढवला गृहमंत्री फडणवीस यांना मराठा समाजाबद्दल द्वेष आहे आंदोलकांवर अनेक खोटे गुन्हे दाखल केले आहेत माझी आई मुलगी आजारी असताना मी माझ्या समाजासाठी माझ्याजवळ काहीही नाही मराठा समाज ही माझी संपत्ती आहे आता मराठा आरक्षण घेतल्याशिवाय मी थांबणार नाही यावेळी बोलताना गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर त्यांनी चांगलाच हल्लाबोल केलाय या बातमीची काही दृश्य पाठवलीत आमच्या प्रतिनिधी शर्मिला जाधव यांनी

ून आरक्षणाच्या बाजूने बोलत नाही एकही बोलतो कसा मोठ केलं तुम्ही त्यांना म्हटलं जो आपला नाही जो आपल्या लेकराच्या बाजूला येत नाही तो आपला कसा यांना मोठं याच्यासाठी केलं की कधी काही हे आपल्या कामाला येतील कधी काही आपल्या लेकराच्या बाजूने बोलतील म्हणून मोठं केलं आज वेळ आली आपल्या लेकराला आरक्षण मिळायचं आंदोलन शेवटच्या टप्प्यात आणि हे आपल्या बाजूला न बोलता नेत्यांच्या बाजूला बोलायला लागले मी काय वाईट बोललो नाही मी काय चूकही केली नाही सगळं शत्रुत्व माझ्या अंगावरती विरोधी पक्षाच्या सत्ताधाऱ्यांनी सगळ्यांनी मला शत्र मानले मी काय चूक केली इमानदारेने मराठ्यांचं काम करतो ही माझी चुकीला माझ्या समाजावर माझी निष्ठा आहे माझ्या समाजाला मी मायबाप मानलाय माझ्या समाजाला मी दैवत मानलं ही माझी चूक आहे का बेरोजगारी मराठ्यांचे पोर मोठे झाले पाहिजे त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे त्यासाठी जीवाची बाजी लावून मरतो मी कोणाला मॅनेज होत नाही ही माझी चूक आहे का तुम्हाला मॅनेज होत नाही म्हणून मी तुमचा शत्रू मी हे मोजत नाही तुम्हाला शत्रू म्हणा नाही तर काय म्हणत मला ते आरक्षण घ्यायला सोडत नाही गद्दारी करू शकत कर तुमच्या त्यांचं तेवढं स्वप्न आहे याला बाजूला काढा निष्ठा एकत घेता येत नाही हो, ये जातीवर निष्ठा आहे याला काय करायचं आता बैठकावर बैठक आहे माझ्या आणि माझ्या समाजाच्या विरोधात मराठ्यांच्या आणि मंत्री घातले मी काय बोललो बोललो तर तुमच्या नेत्याला आणि पक्षाला बोललो तुला नाही ना बोललो तू तर त्या जातीचा आहे त्याच मराठीने तुला मोठं केलेलं आहे तू सुद्धा मराठा आहे आरक्षण तू सुद्धा घेणार आहे मी तुझ्या जातीसाठी तुझ्याच लेकरांसाठी भांडतोय तरी पण तुम्ही सभागृहात सांगितलं हा आमच्या नेत्याला बोलला हा आमच्या पक्षाला बोलला तुला पक्ष होता की जात तू कधीपासून जातीला बाप म्हणायचं तर पक्षाच्या नेत्याला बाप लागलास तुला या जातीनं के जा के के मोठ केलंय या जातीने तुझ्यासाठी रातपाटी केलेली आहे वीस पंचवीस वर्ष माग जाऊन बघा यांना मोटरसायकल सुद्धा नव्हती आज यांच्याकड बंगला गाड्या घोड्या इतक्या झाल्यात यांची पोर परदेशात शिकायला गेले आणि आपले पोर तोडायची वेळ आली आपल्याला हे बदलावं लागणार आहे आपले लेंग्र मोठ करण्यासाठी आपल्याला संघर्ष करावा लागणार आहे दोन हजार अठराला दिलेलं तेरा टक्के आरक्षण सुद्धा टिकलं हे कशा टिकणारे जर मुख्यमंत्री साहेबांनी विशेष अधिवेशनाच्या अगोदर माझा स्वीकारलं कॅबिनेट समोर ठेवण्याचा अधिकारी त्यांनी ठेवला सुद्धा कॅबिनेट संपल्याच्या नंतर विशेष अधिवेशन झालं मुख्यमंत्र्यांनी विधानसभेच्या पटलावर आव्हान ठेवला सुद्धा आणि भोषणा सांगताना सांगितलं या राज्याच्या प्रमुखांना सांगितलं की मराठा समाज दहा टक्के मागास सिद्ध झालाय मग जर मराठा समाज दहा टक्के मागास सिद्ध झाला राज्याचे प्रमुख विधानसभेच्या पाटलाव सांगायला लागली तर कायदा सांगतो जी जात मागास सिद्ध झाली किंवा तो समूह मागास सिद्ध झाला त्याला ओबीसी आरक्षणात घ्यावा मग तुम्ही पन्नास टक्क्याच्या आत सत्तावीस टक्के आरक्षणात मराठ्यांना का घेतलं नाही पन्नास टक्क्याच्या वरती वेगळा पुरव करण्याचं कारण काय इंद्रा सहानीचं जजमेंट सांगताय पन्नास टक्क्याच्या वर गेले होते टिकत नाही मग तुम्ही वारंवार वरतीच का देताय मागा सिद्ध झालं सांगायचं तुम्ही एक अडस होते घ्यायचं नाही तुम्ही एकशे दोनावे आणि तेरावे घटना दुरुस्त तुम्ही राज्याला अधिकार दिले केंद्रीय मागासव आयोगाने राज्याला अधिकार दिले तरी तुम्ही पन्नास टक्के जात का घेत नाही त्याला ज्यावेळेस मी विचारलं तुम्ही पन्नास टक्क्याचा आठ दहा टक्के घ्या तर आम्हाला हो नाही त्याचं उत्तर होत जर ओबीसी आरक्षणात हे आरक्षण घेतलं तर मर्यादा वाढायला लागल आणि एकदा जर महाराष्ट्राच्या माध्यमातून मर्यादा वाढली तर देशातले सगळे राज्य आरक्षणात येतील आणि मग त्यांच्यासाठी आमचा कंट्रोल करतोय ते चौदा राज्य आरक्षणात येतील म्हणून आमचं का वाटो करता त्यांच्यासाठी मला कोणी दिला नाही त्यांनी शेवटी ते, ते पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण देण्याचाच घाट घातला आणि आपण तर ते स्वीकारला नाही मराठ्यांनीही स्वीकारला नाही तरी फडणवीस साहेब म्हणले ते म्हणले दहा टक्के आरक्षण दिल्यामुळे मराठा समाज खुश दिला मी या पारनेर नगरीतल्या विराट जमलेल्या माझ्या समुदायाला मराठ्यांना विचारतो जे पण नाही आपली मागणी होतो मग जे दहा टक्के आरक्षण एक मताना मला सांगा ते म्हणतात दहा टक्के आरक्षण न टिकणार दिलं मला मराठा हायकॉलचा घोष <laughs> तुमचे होते ते चार दोन दगडे हिंदा ते खुशेत म्हणजे का मराठात बोलायला लागले हे दहा पात्र आमदार आणि मंत्री आता कळून तुम्हाला सामान्य काय ताकद असते तसे तुम्ही आला भी न म्हणून आणखी मतदारसंघात विकत घेतलाय त्याला काय कळत भाषेत त्याला अटक करा मराठ्याचा लॉस करायला लागलाय तो असं जे म्हणून म्हणून बरोपूर करतो कोण कोणाचा लॉस करायला लागलाय आणि सर्टिफिकेट बोलणारा जे होता ना नाव घेणारे हे पण आदर्श आठ घेत नाही म्हणते असं म्हणते लोक दिलीक मय ना कट तुम्ही जो बोलला ना ते सर्टिफिकेट सगळ्यात आधी कळते दे मराठ्याचे पुण्य आहे बाळा आरक्षण मेळाल्या मध्ये यांचेच ह्या मराठ्याचे पुण्य आहे म्हणून तुला मिळाले